पायरी शिवाय समाजसेवेची पायरी आहे त्या जिंकल्या खऱ्या अर्थानं ज्यांच्या ज्यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातली झाली स्पर्धा या मातीच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत उजली त्याचा आगमन या ठिकाणी झालेला आहे त्याच्यासाठी पांडे आणि दोनशे किलो वीस किलोमीटर आणवाणी पायी वाटचाल केली ज्यांच्यासाठी टॅटू काढले गेले ज्याच्यासाठी प्रार्थना केल्या गेल्या ज्याच्यासाठी भगवंताला साखळ्या घातल्या गेल्या तो बसाठी ज्यां धावला मालकाच्या प्रेरणेसाठी धावला त्याच्या विजयासाठी धावला तो देव भक्का या ठिकाणी या मैदानावर दाखल झालाय तमाम लाखो प्रेक्षकांच्या वतीनं अवर्णनीय असा सोहळा आपण पाहतोय त्यासाठी प्रमुख उपस्थिती आपले लाडके हृदयस्थ नेतृत्व भरत शेठ गोगावले सर्वांनी सुषमाताई गोगावले चंद्रहार पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा अवर्णनीय असा सर्वांग सुंदर सोहळा आपण पाहतोय फक्त या ठिकाणी विकास शेठ गोगावले यांची उपस्थिती आली होती आपण पाहताय मित्रांनो साऱ्यांच्या नजरा त्याच्यावर खेळल्या सारेजण त्याला डोळ्यात साठवत साठवताय हा सोळा पहा या बैलाला हा बैल नाही तर बैलामधला देव आहे आपल्या मालकासाठी आहो रात्र आहो रात्र धावणारा त्यांच्या ध्येय प्राप्तसाठी सलग दोन दिवस सलग दोन दिवस त्यांनी हिंद केसरी स्पर्धा दोन्ही वयाला प्राप्त केल्या समाजात डोक्यामध्ये मानाचा तुरा खोला पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्पर्धेला ज्यांनी ग्लॅमर वैभव प्राप्त करून दिलं खऱ्या अर्थाने संस्कृती या महाराष्ट्रामध्ये रुजावी हे वैभवशाली परंपरा आपल्या कोकणवासियांना पाहावी मिळावी ते वैभव पाहायला मिळावं ते भरतशेठ आणि विकसशेठ यांच्या स्वरूपाला लाखो प्रेक्षकांच्या रूपामध्ये कोकणामध्ये पहिल्यांदा जो बकासूरचं आगमन होतंय ला तो बकासूर आपल्या वेगानं आपल्या धावण्यानं आपल्या महाराष्ट्राला वेळ लावतो इस्रायल देशाने साडेतीन कोटीला संशोधनासाठी या बैलाची मागणी केली होती पण आम्ही माणसांवर प्रेम करतो खरोखर आम्ही हृदयास्त गौरव करीत आहोत आपल्या भावनेला किंमत आहे पैशाला किंमत नसते तर मनाला आणि ध्येयाला आणि विचाराला आणि केला किंमत असते आपल्यासारखा मालक या महाराष्ट्रात जन्माला यावा अशी परमेश्वराला प्रार्थना करतो कारण पैशाला किंमत न देता या बकाशीच्या विद्वतेला किंमत दिला त्याच्या कार्याला गौरव दिला आणि त्याच्या ध्येयाला आपण आणि खऱ्या अर्थानं आमदार मंत्री साहेब आपल्याला हृदयस्थ धन्यवाद देतो ओंकार <task owner> <necessary> <task owner> मोरे ओंकार मोरे साहेब यांनाही सन्मानित करण्यात येत आहे आपण राजपटावर आहे ओंकार मोरे साहेब कृपया प्रेक्षकांनी आई सन्मानजनक त्याचा ते बकार सुरुवात दिलेली ही खऱ्या अर्थानं मानवंदन आहे चंद्रार पाटील साहेब खऱ्या अर्थानं आम्ही आपल्या कलेसमोर नतमस्तक झालो जी कला तुम्ही या महाराष्ट्राच्या संस्कृती रुजवली आपल्याला खऱ्या अर्थानं धन्यवाद देतोय आणि हा प्रेक्षक वर्ग तुमच्यावरही प्रेम करतो तुमच्या प्राण्यांवरही प्रेम करतो यानंतर चंद्रकार चंद्रहार पाटील साहेबांच्या वतीनं ज्यांनी हिंद केसरी स्पर्धा पटकावली ते संतोष दावा या ठिकाणी व्यक्त होता है।